नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे नारी सारीजमध्ये. तुम्ही पाहू शकताय, आता मी अत्यंत सुंदर अशी व्हाईट कलरची मस्तानी नऊवारी वेअर केली आहे. रेडी टू वेअर नऊवारी आहे. अतिशय सुंदर असा व्हाईट कलर आहे आणि त्याला कॉन्ट्रास्टमध्ये ब्ल्यू कलरची बॉर्डर दिलेली आहे. तुम्ही पदरही पाहू शकताय, पदरावरती सुंदर असं डिझाईन दिलेलं आहे. इतकी सुंदर नऊवारी. या नऊवारीची किंमत जरी चार हजार असली तरी आता ट्वेंटी पर्सेंट ऑफमध्ये ही नऊवारी तुम्हाला फक्त आणि फक्त तीन हजार दोनशेला मिळते. कॉटनची आहे आणि ब्रायडल वेअर आहे. तुम्ही फ्रंट तर पाहू शकताय, अतिशय सुंदररित्या स्टिच केलेली अशी ही नऊवारी आहे आणि बॅकही पाहू शकताय, अत्यंत सुंदरपणे याला स्टिच केलेलं आहे. कुठेही नऊवारी फुगत नाहीये. आणि नारी नारी सारीच्या नऊवारीची स्पेशालिटी ही आहे की अगदी कम्फर्टेबली तुम्ही ती वेअर करू शकताय आणि जे काही अल्ट्रेशन असेल ते सुद्धा नारी सारीज शॉप करून देतं. त्याच्यामुळे अगदी कम्फर्टेबल वाटणारी अशी नऊवारी आहे. नारी सारीजमध्ये अशाच पद्धतीच्या शाही मस्तानी, मस्तानी, ब्राह्मणी पॅटर्न, राजलक्ष्मी, राजनंदिनी इतके सगळे पॅटर्न अवेलेबल आहेत आणि ऑलमोस्ट सगळ्या नऊवारीवरती ट्वेंटी पर्सेंट ऑफ चालू आहे. लग्न सराई स्पेशल ऑफर आहे, त्याच्यामुळे लवकरात लवकर नारी सारीजला व्हिजिट करा. नारी सारीचा ॲड्रेस आहे बदलापूर गांधी चौक ईस्ट. तेव्हा लवकरात लवकर व्हिजिट करा. अशा सुंदर नऊवाऱ्यांची स्वतःसाठी, होणाऱ्या नवरीसाठी शॉपिंग करा आणि सुंदर दिसा.